नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. आजची तारीख आहे 23 सप्टेंबर, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळ्याचा म्हैस बाजार दाखवतोय. आज तुम्हाला आपण शेतकरी बाजारातील काही कमी किमतीच्या म्हशी दाखवत नाही. आज तुम्हाला आपण दावणीच्या मोठ्या मोठ्या जाफराबादी जातीच्या म्हशी वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध असा जाफराबादी जातीच्या म्हशींसाठी प्रसिद्ध असा धुळेचा बाजार आहे. दर मंगळवारी बाजार भरतो. तालुका जिल्हा धुळे आहे. इथं भरपूर म्हशी आलेल्या असतात. दर बाजाराला 3-4 हजार म्हशी आलेल्या असतात मित्रांनो, लहान मोठ्या करून. तर तुम्हाला आपण एक एक दावणीतील तुम्हाला आपण म्हशी वगैरे दाखवणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मित्रांनो, आता या पूर्ण दावणीचा बाजार आहे. जुना मार्केट म्हटलं जातं या बाजाराला. सुरुवातीला इथंच म्हशी राहायच्या. आता पुढे एक मीना बाजार म्हणून बाजार भरतो. ही जनलेली का हो दादा?
हा, जनलेली आता रात्री जनलेली ही.
ही रात्री जनलेली आहे का?
हा, आता रात्री जनलेली आहे, चिकच आहे तिला.
ठीक आहे का? म्हणजे देईल का ती 16 लिटरपर्यंत दोघं टाइम?
ती हा 15, 16, 14-15 लिटर.
14-15 पर्यंत देईल का? बरोबर. काय किमती राहते अशा मोठ्या म्हशींची इथं?
मोठ्या मशीन दादा 1,70,000 पर्यंत आहे.
असं आहे का? आणि कमीत कमी किती किंमतपर्यंत मिळते इथं?
40, 40-45 पर्यंत.
हा, असं आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, मोठ्या मोठ्या म्हशी इथं. हे बघा, सर्व गुजरातच्या म्हशी या.
हा, काठवाडी.
काठेवाडी. बरोबर. काय राहते का मार्केटला म्हशी?
काय मार्केट चालू आहे?
24 तास.
नाही, मंगळवारचा बाजार राहतो.
मंगळवारचा बाजार राहतो, पण
म्हशी तर उरलेल्या म्हशी राहतीतच.
उरलेल्या म्हशी इथंच राहतात.
हा, चालू राहतं गिराईक किरकोळ.
बरोबर. आणि मग सोमवारपासून येतात बाकीच्या म्हशी. सोमवार मग शनिवारपासून चालू होऊन जातं का?
शनिवारपासून गाड्या येतात.
तर बघा मित्रांनो, जर तुम्हाला म्हशी खरेदीला यायचं असेल तर मंगळवारचा बाजार असतो. मंगळवारच्या दिवशी सर्व म्हशी आलेल्या असतात. आता ज्या उरलेल्या राहत्या बाजारामध्ये, विकलेल्या जात नाही, त्या इथंच असतात बाजारामध्ये.
चालू राहतं किरकोळ गिराईक चालू राहतं.
आणि किरकोळ म्हणजे विक्री तर चालूच असते, अधूनमधून अधूनमधून चालूच राहते. कारण जे दूध धंदेवाले त्यांना म्हशी कायम लागतात. आता हे बघा, भरपूर म्हशी यांच्याकडं पण. तर तुम्हाला आपण पूर्ण म्हशी मागून पण दाखवतो. आता हे बघा, ही 14-15 लिटर दूध दिली म्हैस, ताजी जनलेली ही एक आहे. हे बघा, मोठ्या मोठ्या म्हशी इथं तुम्हाला मिळतील बाजारमध्ये. जुना मार्केटमध्ये आपण तुम्हाला म्हशी दाखवतोय. जेव्हा धुळेचा म्हैस बाजार चालू झाला होता तेव्हा सुरुवातीला इथंच म्हशी असायच्या. मग इथं कसं आहे, <clears throat> म्हशींना जागा कमी पडायची उभी राहायला. तर मग आता पुढं एक मीना बाजार नावाने एक पुढं 100-200 मीटर अंतरावर बाजार भरतो. हे बघा, इथं म्हैस पाहून किंमत राहते मित्रांनो. बघा, खूप हे बघा, इथं मोठ्या मोठ्या म्हशी आहे. हे बघा. शेठ, क्या कीमत की भैंसी? क्या कीमत की भैंसी?
10.
1.10 है क्या? और दूध कितना होगा इसको?
5 लीटर.
5-5 लीटर. बरोबर बरोबर. कम ज़्यादा हो ज़्यादा होगा उसमें.
कम ज्यादा होगा.
बरोबर बरोबर. हमेशा भैंसे रहती की इधर?
हमेशा.
हमेशा.
कायमिक માટે.
हां.
कायमिक માટે રહેતી.
बरोबर बरोबर. तर बघा मित्रांनो, कायम इथं म्हशी राहतात. 10 लिटर, 5 लिटर, जशी तुम्हाला म्हैस लागली तशी इथं म्हैस मिळणार आहे. कम से कम क्या कीमत वाली भैंस मिलती इधर?
इधर लाख रुपये से 1.5 लाख સુધી.
लाख से सुरुवात आहे. 10 लिटर बाकी होगी. बरोबर. तर बघा मित्रांनो, 1 लाख रुपयापासून इथं म्हैस मिळते. सुरुवात 1 लाखापासून आहे. मग तुम्हाला 1.40, 1.30, 1.5 लाख रुपये अशी म्हैस मिळणार इथं. हे बघा, तुम्हाला आपण म्हशी वगैरे दाखवलेली आहे. पूर्ण बाजारातील आपण जेवढं शक्य होईल तेवढ्या तुम्हाला दावणीच्या म्हशी दाखवणार आहोत. आता हे बघा, इकडं पण जाफराबाद जातीच्या म्हशी, दावणी दावणी मित्रांनो, इथं भरपूर अशा दावणी आहेत. हे बघा. आता किंमत तुम्हाला सांगून देतोय सर्व म्हशींची 1 लाखच्या पुढच्याच किमतीच्या आहे, 1 लाखच्या खालची एक पण म्हशी तर नाही. एखादीचं एखादा सड कमी वगैरे राहतो, तीन सडवाली राहते तरी तुम्हाला मिळून जाते. एखादी बच्च मेलेली राहते, अशी म्हशी तुम्हाला कमी किमतीमध्ये मिळत असतात. पण या गॅरंटीच्या म्हशी राहतात मित्रांनो सर्व. बघा मित्रांनो, इथं भरपूर म्हशी आलेल्या असतात बाजाराला. आता तुम्हाला बाजारातील सर्वात मोठ्या मोठ्या म्हशी दाखवतो. ही बघा, ही पोपट शेटची धावण आहे. आता यांच्या दावणीला ना एवढा हत्तीसारख्या म्हशी राहतात आणि आजचा दिवशी नाही, कायम अशाच म्हशी राहतात त्यांच्याकडं. हे बघा, जे मोठे तबेलावाले, दूधवाले ते यांच्याकडूनच म्हशी खरेदी करत असतात. हे बघा, केवढी मोठी म्हैस आहे. पूर्ण हत्तीसारख्या म्हशी, गिर जाफराबादी जातीच्या. हे बघा, हे बघा, पूर्ण गिर जाफराबादी आहे. हे बघा, जर कोणाला म्हशी खरेदीला यायचं असेल तर नक्की येऊ शकता तुम्ही. मंगळवारचा बाजार असतो सहसा, तुम्ही बाजाराच्या दिवशी या. कारण विषय असा आहे, बाजाराच्या दिवशी दोन म्हशी तुम्हाला जास्त बाजारामध्ये पाहायला भेटतात. आणि जर सोमवारी जरी आले तरी सोमवारच्या दिवशी सुद्धा तुम्हाला म्हशी मिळतील.
तर मित्रांनो, तुम्हाला आपण आज शेतकरी बाजारातील ज्या कमी किमतीच्या म्हशी मी दाखवायचो, आज त्या दाखवत नाही तुम्हाला. आज तुम्हाला आपण मोठ्या मोठ्या म्हशी दाखवणार आहोत. काही जाफराबादी जातीच्या असतील, काही मुरा जातीच्या असतील. तर आपण तुम्हाला आज मोठ्या मोठ्या म्हशी दाखवणार आहोत दावणीच्या. आता हे बघा, ही दावण बघू शकता. आता त्यांच्या दावणीला 4-5 म्हशी वगैरे आहेत. तर तुम्हाला या म्हशींची किंमत वगैरे सांगणार आहोत. हे जनेल है क्या, गाभण है भैया?
ये गावन है भैया.
ये गाभण है क्या? मुरा है क्या?
मुर्रा हरियाणा.
हरियाणा की मुर्रा.
हरियाणा का माल है.
बरोबर. ये दूध कैसी देगी भैया ये?
ये दूध निकालेंगे 15-20 लीटर दूध देंगे.
15 से 20 लीटर दोनों टाइम का?
हाँ, दोनों टाइम का.
बरोबर बरोबर. हरियाणा से लाए क्या?
हाँ.
हरियाणा से आई है, बरोबर. क्या कीमत क्या है इस भैंस की?
इसकी कीमत 1,80,000.
1,80,000. कम ज़्यादा हो जाएगा?
वो तो हो जाते हैं.
बरोबर. तर बघा मित्रांनो, ही फक्त सांगायची किंमत आहे. किंमतवरती काही तुम्ही जाऊ नका. हिच्या व्यवहारमध्ये कमी जास्त 100% होईल. हे बघा, कास वगैरे बघू शकता तिला.
हरियाणा का है.
हरियाणा. ये वाली भी हरियाणा से?
ये भी हरियाणा का.
ये जनेली?
ये जनेले.
ये जनेली.
इसको 2 दिन हुए जनेले.
ये 2 दिन हो गए. अभी कितना फेद रहा है इसको अभी?
इसको है अभी 10 चालू है.
10-10 चालू है. बरोबर.
15-16 लीटर निकालेंगे.
15-16 निकालेगी. बरोबर. ये वाली?
ये गुजरात का है.
ये काठियावाड. बरोबर. तर बघा मित्रांनो, ही जी मधली आहे ही जाफराबादी आहे. बघा, ही जाफराबादीमध्ये गुजरात. ये दूध कितना देगी भैया?
ये 15-16 लीटर दूध निकालेंगे.
हाँ, ये बीच वाली. ये 15-16. क्या भाव है इसका?
इसका 1.70.
1.70 का भाव. तर बघा मित्रांनो, ही पण 1.70चा भाव हिचा.
इसका 1.65 है.
हिचा 1,65,000 सांगायची. व्यवहारमध्ये सर्व म्हशींची किंमत कमी जास्त होईल. ही फक्त सांगायची किंमत आहे. किंमतवर तुम्ही कधीच जाऊ नका, इथं कमी जास्त होऊन जातं फक्त. हे बघा, ही पण हरियाणा.
ये हरियाणा का है. ये रात को जना पहला चाहिए क्या बीच में.
हे रात को जनी आहे, पहिला ठीक आहे.
पहले
तर बघा मित्रांनो, रात्री जनलेली आहे. बघा, बच्चा झोपलेलं आहे, झोपत आहे बच्चा वगैरे. हे बघा, हे कितना देगी भैया दूध वगैरे?
वो 20 लीटर दूध निकालेंगे.
ये 20 देगी क्या?
हाँ, इसका 20 पक्का निकलेगा पूरा.
अरे बड़ी भैंस है. बरोबर बरोबर.
हरियाणा का माल है इधर में,
ये हरियाणा का है,
लोकल माल नहीं है, हरियाणा का माल अपना,
लोकल नहीं है, हरियाणा का है. क्या बोला कितना इसका भी?
इसका 2 लाख है.
2 लाख. तर बघा मित्रांनो, जसं दूध राहील तशी किंमत राहील. जर 5 लिटरची म्हैस राहिली तर तिची किंमत कमी राहील. आता एका टायमाची 10 लिटरवाली. हे बघा, मोठी म्हैस आहे. जर कोणाला म्हैस खरेदी करायची असली त्यांच्याकडे 4 म्हशी आहे. 4मधून 3, हां हां, पूर्ण गाडी मागवलेली असते त्यांची. पण आता कसं आहे, त्याच्यामधून हरियाणाचे 3 मुरा आहेत आणि एक जाफराबादी आहे. हे बघा, एक जाफराबादी, एक मुर्रा, ही पण इकडच्या मुरा आहेत.
ये हरियाणा का माल है भाई, प्योर हरियाणा का है.
हे टॉप की हरियाणा की.
हाँ,
तर बघा, हरियाणा की
ये उधर की चुंदरी सब उधर की.
आता तुम्हाला जे किंमत वगैरे सांगितलेली, या किमतीवर तुम्ही कधी जायची नाही. ही फक्त सांगायची किंमत असते, व्यवहारामध्ये कमी जास्त होईल. कारण जर त्यांनी या म्हशींची किंमत कमी सांगितली तर ते कसं आहे, व्यवहारामध्ये जास्त कमी होतात, त्यामुळे ते कसं आहे, वाढून किंमत सांगत असतात. जर कोणाला म्हशी खरेदीला यायचं असेल, येऊ शकता. पूर्ण इथं दावणीच्या म्हशी आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. तर भैया, अपना कॉन्टॅक्ट नंबर है की कोई? बोलो.
9975234710.
अगर कोई किसान इधर दूध चेक करना चाहता है तो दिखा देंगे?
दो टाइम इधर धोके लेके आने.
बरोबर. तर बघा मित्रांनो, दोन टाइम तुम्ही इथं दूध वगैरे चेक करू शकता. तुम्हाला दूध चेक करून तुम्हाला म्हशी देणार आहे ते. जर कोणाला म्हशी खरेदी करायची असेल, आपण तसं तुम्हाला
सौदा हो जाए अपने दो टाइम इधर दूध धो के देखने का.
हां हां बरोबर.
पटे तो लेने का, वरना नहीं लेने का.
तर बघा मित्रांनो, व्यवहार झाल्यावर अगोदर इथं दूध चेक करायचं. तुम्हाला पटली म्हैस तर घ्यायची, नाही तुमची त्यांची म्हशी तर द्या राहू द्यायची. एक नंबर भैया, चलेगा, कोई बात नहीं.